Hello everyone, welcome to my channel. मी आहे मोनाली आणि आज आमच्याकडे येणार आहे कोणीतरी स्पेशल गेस्ट, तर त्याचीच तयारी मी करते. स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि मी गिफ्ट घेण्यासाठी जाते. इथे आहे नक्षू. काय करते? काय आणलं तू? क्रेयॉन? तर आम्ही जातो आता बाहेर गिफ्ट घेण्यासाठी आणि कोण येणार आहे ते तुम्हाला कळेलच. तर आम्ही जात आहोत आमच्या घराजवळच्याच एका शॉपमध्ये आणि काही गिफ्ट्स घ्यायचे आहेत. म्हणजे एकच पर्सन येणार आहे, पण मी दोन तीन गिफ्ट्स घेणार आहे. मग एक देण्यापेक्षा मल्टिपल गिफ्ट्स दिलेले कधीही छान वाटतात. आणि येथे मी गिफ्ट माझे येथे सिलेक्ट करून झालेले आहेत. आणि अजून एक गोष्ट मी बघते, तर मी येथे एका टाईपचे दोन गिफ्ट्स घेतलेले आहे आणि एक ते दुसरं ते वेगळं आहे, ते तुम्ही बघितलंच आता कोणतं आहे ते. नक्षू कुठे रंगवू नको आता क्रेयॉनने आणि खराब करू नको काही, आता आवरलेलं आहे. तर येथे मी एक स्वीट डिश बनवलेली आहे आणि ती म्हणजे शाही तुकडा. आणि बनवून झाल्यानंतर थोडा वेळ मी फ्रीजरमध्ये ठेवलेली, पण ती एवढी सेट नव्हती झालेली अजून, म्हणून थोडा वेळ अजून ठेवते. आणि जास्त सस्पेन्स न ठेवता मी तुम्हाला सांगून टाकते की आमच्याकडे कोण येणार आहे. तर आमच्याकडे आज येणार आहे नक्षत्राची छोटी आत्तू, माझ्या छोट्या ननंदबाई. तर त्यांच्या स्वागतासाठी हे बनवलं आहे. इथे पनीर रेडी झालेलं आहे. तर इथे आलेल्या आहेत नक्षत्राच्या आत्या आणि नक्षत्रा खूप एक्सायटेड आहे, खाऊ मिळालाय तर. तिला तर हेच पाहिजे असतं, काहीतरी नवीन नवीन खायला.
देऊ चौकी खोलून देऊ. घे चावी.
इथंच घे.
हं, इथं बसतो का?
हा ताईचा.
कोणतं हे फॅन्टसी आवडतं? हे घे, हे.
आता तू जेवणच नको करू, हेच खा आता.
हो हो चल. हे खोलू ना? ओके. आ, नक्षीने बघितलेलं होतं ना, नक्षीने बघितलेलं होतं.
मगाशी मी तू हे जेव्हा म्हटले ना, बरं झालं, थोडं यूज झालं ना आणून.
वा, आता याच्यात काय ठेवणार मी?
ते तर स्लिंगचं हे असेल आतमध्ये त्याचं चेन.
मोबाईल. वा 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 वा, हे बघ मस्त चेन त्याला.
ही पण ओपन करून बघ, ही पण बघा.
तिथं ना एक इथं ना इथे न्यूट्री लागते.
आता हे फोडून हे फोडू का?
मी हे दुसरं घेतलं.
एकच फोडायचं बास आता, हे दोन नाही फोडायचं.
नाही नाही, हे कंपल्सरी आहे, हे तुम्हाला कंपल्सरी आहे. आणि या दोन्हीतून कोणतं पण घ्या.
हे उगाचच पॅक केलं मग मामाला म्हणा कशाला. हं?
आपण छान वाटतं ना, म्हणून तर मग असं ओपन करताना भारी वाटतं ना गिफ्ट.
इथं लागते.
फिस फिस आहे का मामा हे?
निघत नाही ना गं बाबू ते.
तिकीट झालं.
अगो ना, पण तो काढला ना मी, तरी नाही निघत ना.
बघू.
खालून प्रेस करायचं.
अरे ग्लॅम. मी पहिल्यांदाच कोणाला तरी परफ्यूम गिफ्ट केलाय.
हो, तेव्हा लक्की लागतं माणूस. हा? आता कुठे
कोण आहे गणक्षू? कोण आहे?
देवीचा आशीर्वाद.
तर नक्षत्राच्या आत्या सकाळी लवकर आल्यामुळे त्या संध्याकाळी रिटर्न गेल्या होत्या नाशिकला आणि आम्ही आलो होतो संध्याकाळी गणपती बघण्यासाठी, कारण की संडे होता आणि परत नक्षत्राच्या बाबांना वेळ नव्हता आणि काही करून आजच आम्हाला फायनल करायचा होता. म्हणून आम्ही डांगे चौकमध्ये जे खूप सारे स्टॉल असतात तेथे आलो होतो, जेणेकरून कुठली तरी एक मूर्ती पटकन आम्ही बुक करू. तर तिथे दोन तीन तास घालवल्यानंतर एका एका स्टॉलमध्ये आम्ही चार पाच सहा वेळा जाऊन तिथे इतके थकलो आणि Finally एक murti book केली. इतकी सुंदर मूर्ती आहे, ती तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल. पण आज आम्ही Finally murti book केली आणि खूप भूक लागली होती म्हणून आम्ही जेवण करण्यासाठी आलो होतो संदीप हॉटेलला.
The next day.
तर आता मी आलेली होती haritalika पूजेच्या तयारीसाठी. काही वस्तू घ्यायच्या होत्या ज्या की मला उद्या सकाळी घ्यायला जमणार नव्हत्या आणि आजच मी गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचं उरलेलं सामान पण घेऊन टाकणार होते.
ते पडदे घेतले का तू yellow?
The next day.
तर आज आहे haritalika आणि माझी पूजा झालेली आहे. आज गणपती बाप्पाचं डेकोरेशन पण करायचं आहे, म्हणून मी शूटिंग वगैरे नाही करत बसले पूर्ण पूजेची. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.